Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खानापूर मतदारसंघात अधिकाऱ्यांचे धाडस का वाढू लागलंय? स्वर्गीय अनिल भाऊंसमोर थरथरणाऱ्या अधिकाऱ्यांची मुजोरी कशामुळे वाढलीय? स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या गावातच महाघोटाळा करण्याचं अधिकाऱ्यांचं धाडस झालंच कसं? सुहास भैया मतदारसंघातील मुजोर आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना आता फोडून काढा. स्वर्गीय अनिल भाऊंच्या लाडक्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना चांगला धडा शिकवा. गारडी महाघोटाळ्यानंतर खानापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांची मागणी. टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट आमदार, शेतकऱ्यांचे कैवारी अशी अनेक विशेषणे फिक्की पाडून लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करत अखंड आयुष्य पणाला लावलं, आपले संपूर्ण आयुष्य सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी समर्पित ज्यांनी केलं, त्याच स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे गारडी हे गाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे चांगलेच चर्चेत आले आहे. शहाजी लाव रे फोन असा आवाज कानावर आला की आपलं काम झालंच म्हणून समजा, असा विश्वास ज्यांनी सर्वसामान्य लोकांच्या मनात तयार केला ते सर्वांचे लाडके अनिल भाऊ होते. एवढेच नव्हे तर शेतकऱ्यांचा विठ्ठल म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जायचं त्याच स्वर्गीय अनिल भाऊंच्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे वाढलेल्या गारडी गावातील शेतकऱ्यांच्या पैशावर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या महाभागांनी डल्ला मारल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे.
ज्या अनिल भाऊंच्या समोर साधं उभं राहायचं म्हटलं तरी बरेच अधिकारी थरथरत होते. अनिल भाऊंचा शब्द म्हणजे अधिकाऱ्यांना एक घाव आणि शंभर तुकड्याप्रमाणे वाटायचे. अनिल भाऊंचा अधिकाऱ्यांवर असणारा काय तो वचक, काय तो दरारा आणि मुजोरी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मनात काय ती दहशत. परंतु स्वर्गीय अनिल भाऊंच्या पश्चात मुजोरी करणाऱ्या या अधिकाऱ्यांना आता रान मोकळं झालंय का? आता आपण काहीही केलं तरी चालेल अशी त्यांची मानसिकता झालीय का? स्वर्गीय अनिल भाऊंच्याच गार्डी गावात महाघोटाळा जरी केला तरी आपल्याला आता विचारायला कोण नाही असा समज मुजोर अधिकाऱ्यांचा झालाय का? स्वर्गीय अनिल भाऊंचे सुपुत्र सुहास बाबर सध्या आमदार आहेत याचा विसर या लोकांना पडलाय का, हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. स्वर्गीय अनिल भाऊंच्या गावातच अशा पद्धतीने महाघोटाळा करून भाऊंचे शिलेदार म्हणून काम पाहणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांचा पैसा लुबाडण्याचं धाडस या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्यांचं झालंच कसं? या मुजोर अधिकाऱ्यांना हा घोटाळा करताना आपण स्वर्गीय अनिल भाऊंच्या गावातच हा घोटाळा करतोय याची भीती का वाटली नाही? आमदार सुहास बाबर यांच्या गावात आपण हा काळा कारभार करतोय याचे भान अधिकाऱ्यांना नव्हते का? हा महाघोटाळा करून शेतकऱ्यांची लूट करण्याची हिंमत या अधिकाऱ्यांची झालीच कशी? असे अनेक बडे सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यामुळे आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी स्वर्गीय अनिल भाऊंच्या कार्यपद्धतीचा विसर पडलेल्या मतदारसंघातील मुजोर अधिकाऱ्यांना आता फोडून काढावे आणि स्वर्गीय अनिल भाऊंच्या गावातील शेतकऱ्यांना लुटणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना चांगला धडा शिकवावा अशी मागणी या महाघोटाळ्यानंतर शेतकऱ्यांकडून सुरू झाली आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.